हा या मायला आप्पा, अजून मला सांगतो, मी डायरेक्ट स्वर्गातनं खाली आलो आप्पा. त्या मायला तुमचा कलाकार कट्टा पुण्यामधला एवढा फेमस, त्याच्या मायला मंडळी एवढ्या गोड गोड पावडर लावून आले, पण यांचा काय उपयोग? त्या मायला पाऊस आला आणि सगळ्यांचा मेकअप धुवून गेला. त्या मायला आप्पा आता ढगाला लागली कळ आणि पाणी थेंब थेंब गळ गाणं म्हणून टाका हो.
बरोबर.
आज घ्या.
वर ढगाला लागली कळ, पाणी खाली बादा बादा गळ. हाय का नाही? आता बादा बादा पाऊस पडला का नाही काल?
रात्री पडला. हा घ्या.
ओ ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. चल ग राणी गाऊया गाणी, भिजूया पाखरा संग. चल ग राणी गाऊया गाणी, फिरूया पाखरा संग. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.
ओके. आता काय म्हणलं आपण?
असा कसा हा देव येडा झाला, पहा कशी नवला. शिवावतारी तुझी पार्वती अनतीच ही बानुबाई. येळकोट येळकोट
जय मल्हार,
सदानंदाचा
जय
देवाधिपती, कशी हरली त्याची मती, एका मनात इच्छा होती, कधी होईल लगीन त्या खंडोबाची कारभारीना, झाली बानू धनगरीना, त्या खंडोबाची कारभारीना, झाली बानू धनगरीना,
खंडोबाची कारभारीन झाले बानू धनगरीन. खंडोबाची कारभारीन झाले बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीना, झाली बानू धनगरीना, त्या खंडोबाची कारभारीना, झाली बानू धनगरीना. जाऊन चंदनापुराला पाहतो या बानूच्या घराला, मुराळ पडली येडा झाला, देव बोलून कसा गेला. होता तिचा पण आला पूर्ण तो करून, तिला घालून पैंजण, म्हणे तुला मी सांभाळीन त्या खंडोबाची कारभारीना. हे झाली भानू धनगरीना, खंडोबाची कारभारीना, झाली भानू धनगरीना.
वा बस का बावलांनी कॉमेडी करके.
अय जने, काय एक नंबर गाणी म्हणली ग.
हो.
माझ्या गंगीला शिकवशील का?
शिकवते की.
चल की घरी मग हातरून टाकाय.
हा.
हा चला पुढे जा की इथं.
तर नमस्कार मंडळी, आम्ही एक छोटेसे कलाकार आहोत आणि करमाळा तालुका या ठिकाणी आलोय. बारामतीमध्ये राहत असतो आम्ही. तर आमचा एक छोटासा चॅनल आहे युट्यूब, appanchyakaramati आणि pandurangwaghmare comedy. Thank you. आणि इंस्टाला पण पेज आहे, तर तिकडे पण आम्हाला फॉलो करा. आणि हे सगळं आपला कार्यक्रम युट्यूबला येईल, तर नक्की सगळ्यांनी सबस्क्राईब लाईक करा. धन्यवाद.
आयला उठा चला गे बाबा नो. हा आपला ग्रुप फोटो काढायचा काय?
काढू घेतच.
खंडोबाची.